बंद बंद. असा देवेंद्र फडणवीस सरकारचा जाहीर निषेध, एकनाथ शिंदेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. मराठा समाज पूर्ण ताकदीने उभा आहे. पंचक्रोशीतील सर्व गावकऱ्यांनी, ग्रामस्थांनी या बंद मध्ये सहभागी व्हावे सर्व. आणि या बंद मध्ये आमचे घरचे बैल, जनावर, गुरं, ढोर कडबा घेऊन आम्ही बंद मध्ये सहभागी व्हायले, तरी सर्वांनी बंद मध्ये सहभागी व्हायचंय.
प्रतिक्रिया व्यक्त केल्या, पण मला एवढं सांगायचंय, मराठा समाज हा रागीट जरी असला तरी पोशिंदा आहे. इतिहास आहे, आपण महाराष्ट्र नाही देश पोचलाय.
पण आपल्याकडून जर कायदा हातात घेण्याची अंतरवाली सराटीसारखी जर काय गनिमी कायद्याचा वापर होत असेल तर मग आम्ही पण नक्की कायदा हातात घेऊ. आम्ही पण काय बांगड्या भरलेल्या नाही. जरी तुमच्यापाशी लाटे काटे असतील तर आमच्यापाशी पण.
या ठिकाणी आज धाराशिव येथील सकल मराठा समाज छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी एकवटलेला आहे. तरी आमची पहिली मागणी आहे आज सरकारला की आजच्या आज तुम्ही विशेष अधिवेशन बोलवावं ताबडतोब. आजच्या आज किंवा आज जरी शक्य नाही झालं तर उद्या तरी विशेष अधिवेशन बोलवावं. त्यानंतर मनोजदादा जरांगे पाटलांची तब्येत वरचीवर खालावत चाललेली आहे, तरी त्यांची तुम्ही दखल घ्यावी वारंवार. आज आपण या ठिकाणी धाराशिव शहर बेमुदत बंद पुकारलेला आहे. जर सरकारने उद्याच्या उद्या विशेष अधिवेशन नाही बोलवलं बोलवलं मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की तुम्ही विशेष अधिवेशन बोलवून उद्याच्या उद्या कायदा पारित करून आम्हाला टिकणारं आरक्षण तुम्ही द्या, हीच आमची मागणी आहे. त्यासाठी आज धाराशिव बेमुदत बंद आम्ही पुकारलेला आहे. मनोजदादा जरांगे पाटलाच्या सांगण्यावरून आम्ही शक्यतो शांततेच्या मार्गाने करण्याचा प्रयत्न करू, पण आमच्यासोबत जर काय दगाफटका झाला तर यावेळी आम्ही प्रत्येक मार्गाने उपोषण पुढे चालू ठेवण्याची तयारी करून आलेलो आहोत. आणि जोपर्यंत आमच्या या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून हलणार नाहीत, हे आणखी एकदा तुम्हाला स्पष्ट करतो.
हॅलो,
आज आपल्या
काय झालेलं नाही, सर्वांनी अलीकडे या.
धाराशिव आज आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये जो आरक्षणाचा विशेष म्हणजे असा एक मुद्दा आहे तो सगळ्यांना कळतो. सगळे राजकीय पक्ष असतील, मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री साहेब असतील व सर्व समाजातील आपल्या महाराष्ट्रातील सर्व जाणकार नेते पण असतील, त्यांना पण माहीत आहे की आरक्षणाचा मुद्दा काय आहे. पण त्यांना एकच करायचं आहे की आरक्षण मिळू द्यायचं नाही. सगळ्यांनी फक्त एक ठरवलं आहे की आम्ही देतो, आम्ही देतो. सगळे म्हणतात देतो, पण द्यायला जे ज्यावेळेस मागा गेलो त्यावेळेस म्हणते ते त्यांना विचारून सांगतो, ह्यांना विचारून सांगतो. आणि हा जो वेळ काढूपणा आहे तो कदापि हा महाराष्ट्रातील मराठा समाज सहन करू शकणार नाही. ही सरकारनं काळाची गरज ओळखून मराठ्याचा जो जो एक एक असा रक्तस्राव म्हणजे नाकातून जो जो एक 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 रक्त थेंब थेंब चाललेला आहे, तसं भारत देश स्वतंत्र करण्यासाठी महाराष्ट्रात नव्हे देशात मराठ्याचं रक्त वाहिलेलं आहे, त्याच्यामुळं भारत देश स्वतंत्र झाला आहे. आणि आता आरक्षणाच्या माध्यमातून हा महाराष्ट्रानं विचार केला पाहिजे की ज्या वेळेस देश स्वतंत्र करण्यासाठी रक्ताचं थेंब वाहू शकतात, मग आरक्ष आरक्षण मिळवण्यासाठी सुद्धा थेंब वाहू देऊ नये. आणि ह्या विषय करून आरक्षणाचा लवकर लवकर प्रश्न मिटवावा ही मराठा समाजाच्या वतीने विनंती आहे.